महायुतीमध्ये यापूर्वीच आम्ही वारंवार सांगितलं आहे की महायुतीमध्ये आम्ही सोबत जाणार आहोत. माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी, माननीय अजितदादा आणि आमच्या तेरा पक्षाची महायुती ही या निवडणुकीमध्ये एकसंघ राहणार आहे. ज्या ठिकाणी आम्ही काही कारणाने एकत्र लढू शकलो नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल आणि मतभेद मनभेद महायुतीमध्ये तयार होणार नाही याची काळजी आमचे सर्व वरिष्ठ नेते, आमदार, खासदार आणि संपूर्ण पदाधिकारी घेणार आहे. आमच्याकडनं कुठल्याही महायुतीमधल्या कुठल्याही पक्षाला दुखवता येणार नाही आणि दुखवणार नाही याची काळजी आम्ही घेतलेली आहे.
नाशिक
मनसे आणि शिवसेना एकत्र झाली म्हणून काँग्रेस स्वबळावर लढते का मुंबईमध्ये असं वाटतंय?
काँग्रेसचा झालेला मोठा पराभव, विधानसभेतील काँग्रेसचा झालेला एक कोटी मतांनी पराभव, मी मागेच सांगितलं की तीन कोटी अठरा लाख मतं भाजपा महायुतीला मिळाले, दोन कोटी सतरा लाख मतं काँग्रेस महाविकास आघाडीला मिळाले, एक कोटी मतांनी विधानसभेमध्ये महाराष्ट्राचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार आलं आणि आता त्यांना भीती वाटत आहे काँग्रेसला. काँग्रेस ही मताचं लांगून चालन करणारी पार्टी आहे आणि काँग्रेसला जे मतं पाहिजे आहेत ते आता मनसे आणि उद्धव ठाकरेजीमुळे मिळू शकत नाही आणि म्हणून काँग्रेसनी एक प्लान केलेला होता, जो प्लान त्यांनी आज बोलून दाखवला.
सर, राज्यातला अत्यंत महत्वाचा नाशिक जिल्हा आहे आणि नाशिकमध्ये जर आपण पाहिलं तर ठाकरेंची शिवसेना असेल, मनसे, राष्ट्रवादी, वंचित आणि माकप सर्व विरोधक एकत्र होऊन आगामी निवडणुका लढणार आहेत.
काही फरक पडत नाही. विधानसभेत त्यांनी तेच केलं, लोकसभेत त्यांनी तेच केलं. महाराष्ट्राची जनता कोणाच्या बाजूने आहे तर डबल इंजिन सरकारच्या बाजूने आहे. मोदीचं सरकार, देवेंद्रजीचं सरकार, एकनाथजी अजितदादाचं सरकार महाराष्ट्राचा विकास करू शकते हे जनतेला माहीत झालं आहे. शेतकऱ्याच्या पाठीशी कोण राहील तर महाराष्ट्र सरकार राहील. या महाराष्ट्राला विकासाकडे कोण नेईल तर देवेंद्र फडणवीस सरकार नेईल. आणि त्यामुळे जनतेला विकास पाहिजे आहे. सकाळपासनं मीडियाच्या माध्यमातून केवळ तोंडाच्या वाफा फेकणारे लोक नाही पाहिजे आहे, तर विकासाचा संकल्प करून विकास करणारे लोक पाहिजे आहे. चौदा कोटी जनतेला या ठिकाणी मजबूत करणारे लोक पाहिजे आहे सरकारमध्ये. आणि त्यामुळं काही कोणी एकत्र आलं तरी एक्कावन्न टक्केच्या वर मतं घेऊन महायुती जिंकेल.
सर, पुण्यातलं जे प्रकरण आहे, पुण्यातलं जमीन प्रकरण जे आहे त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बेचाळीस कोटी रुपये दंड भरावा लागणार. दुसरीकडे ज्या कंपनीचं भांडवल एक लाख असताना बेचाळीस कोटी कोण भरणार असा सवाल उपस्थित केला जातो.
नाही, आता चौकशीचा भाग आहे. ज्या दिवशी आम्हाला प्राथमिकदृष्ट्या आढळलं की खरेदी करणारा किंवा व्यवहार करणारा, सही करणारा आणि व्यवहार करून घेणारा, दोन्ही ज्या सह्या आमच्याकडे डॉक्युमेंटवर आहे. आमच्या मुद्रांक कार्यालयामध्ये दोन सह्या आहेत, एक लिहून देणारा, एक लिहून घेणारा. तो आज रेकॉर्डवर आम्हाला दिसला, आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केले. आमचा दुय्यम निबंधक त्या ठिकाणी आरोपी आला, त्याला आम्ही गुन्हे दाखल केले. तहसीलदारला आम्ही निलंबित केलं, गुन्हे दाखल केले. आता चौकशीमध्ये विकास खारगे चौकशीमध्ये जी समिती आम्ही नेमली आहे, विकास खारगे समिती, त्या समितीमध्ये सर्वच आम्ही चेक करणार आहे. एकडे पोलीस हे गुन्हा चेक करणार आहे आणि आम्ही ज्या अनियमितता झाल्या त्या चेक करणार आहे. आणि त्यामुळे यामधून कोणी सुटणार नाही आहे. यामध्ये जे जे काही दोषी असतील त्या सर्वांना आम्ही घेणार आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने याचा दोष आपल्याला महिनाभरात कळेल. महिनाभराची समिती, आमची समिती निर्णय करेल आणि तो अहवाल शासनाला देईल, मुख्यमंत्र्याकडे देईल. त्या अहवालावर सरकार कारवाई करेल. पोलिसाची कारवाई पॅरलल चालू आहे.
सर, खासदार अरविंद सावंत
सर, मनोज
महिला राज आहे, महिला राज असताना
म्हणतात की घोटाळे करा, भ्रष्टाचार करा आणि भाजपाच्या मशीनमधून धुवून निघा, असं त्यांनी स्टेटमेंट केलं दोन दिवसापूर्वी खासदार अरविंद सावंत.
कोणी? खासदार अरविंद सावंत वैफल्यग्रस्त झाले म्हणून ते असे बोलतात.
सर एक प्रश्न, मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्याचा आणखी एक ऑडिओ क्लिप व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
पोलीस त्याचा तपास करतीलच, कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत पोलिसांना कडक कारवाई करायची आहे. त्यामुळं जे जे काही जरांगेजीकडे पुरावे असतील किंवा त्यांच्याकडे जे काही आलं असेल ते जर त्यांनी एस पीला दिले तर माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला आहे की जरांगेजी जरांगेंच्या त्या ठिकाणी सुरक्षा आणि त्या ठिकाणी त्यांना येत असलेले धमकीचे मेसेज जे काही थ्रेट आहे त्याबद्दल त्यांनी जे सांगितलं तर मला वाटतं पोलीस पूर्ण अलर्ट आहे.
प्रका प्रकाश प्रकाश आंबेडकरांनी स्टेटमेंट दिलंय की जरांगेचा हत्येचा कट त्यांच्या सहकार्याने केला असं.
ज्या ज्या ठिकाणी महिला राज आहे, महिलांच्या व्यतिरिक्त तिकीट जे आहे पुत्रांना,
नाही, आता ते काही मला माहिती नाही, ते त्यांनी पोलिसांनी बघायचं आहे की कोणी कोणाचा कट केला. पण महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार सर्व कट उघडकीस आणेल, सर्व कट उघडकीस आणेल आणि कोणाच्याही जीवानी होणार नाही आणि सर्वांची जबाबदारी सरकारची आहे आणि त्यामुळं कुठेही असं होणार नाही याची काळजी सरकार घेत आहे.
महिलांचं आरक्षण आहे तिथे प- प- जे तिकीट दिल्या जाते ते नातेवाईकाला तिकीट दिल्या जाते, कार्यकर्त्याला, त्याच्या पुत- प- प- पत्नीला दिल्या जाते, आईला दिल्या जाते. म्हणजे जे नेतृत्व करणाऱ्या महिला आहे, सक्षम महिला आहे, त्यांचं नेतृत्व भेटत नाही त्यांना, यावर काय प्रतिक्रिया?
कुणाची पत्नी असणे किंवा कुणाचा मुलगा असणे यात वाईट नाही आहे, पण ज्या ठिकाणी कार्यकर्ता सक्षम आहे, ज्या ठिकाणी त्या ठिकाणी तो निवडून येऊ शकतो, त्या कार्यकर्त्याला सीट मिळणार आहे. असं चालणार नाही आहे की आपल्या परिवारातला मी नाही तर माझी पत्नी नाही तर माझा मुलगा, पण त्यांचा मुलगा सक्षम आहे, पत्नी सक्षम आहे, त्या ठिकाणी काम करते आहे पार्टीचं, दोघंही परिवार काम करताय. ज्या ठिकाणी पूर्ण परिवार भारतीय जनता पक्षाचं आणि समाजाचं काम करताय, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता आपलं जीवन त्या ठिकाणी दिलेलं आहे, अशा ठिकाणी मात्र काही त्या ठिकाणी आमचा त्या ठिकाणी ना नसतो. फक्त ना कुठं असतो, ज्या ठिकाणी काहीच संपर्क नाही, काहीच त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्युशन नाही आहे, त्या ठिकाणी तिकीट मागतात, त्या ठिकाणी मात्र आम्ही विचार करतो.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.